अक्षय तृतीया आली आहे जवळ. अक्षय तृतीयेला विदर्भात नैवेद्यामध्ये एका पदार्थाचं ना खूप महत्त्व असतं, जे म्हणजे की चिंचवणी. याला चिंचोणी म्हणतात, चिंचवणी पण म्हणतात. आता सगळीकडे बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण ही जी पद्धत आहे आमच्याकडे माझ्या आजी आणि पणजीपासून चालत आलेली ही रेसिपी आहे. सो ही रेसिपी नक्की पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर इथे मी एक पावभर चिंच घेतली आहे. तिला एक 2 ते 3 तास पाण्यात भिजत टाकलं होतं. आता पाणी याच्यात आपल्याला फार घालायचं नाही आहे, चिंच डुबेल एवढंच पाणी घालायचं आहे, म्हणजे की चिंचेचं थोडंसं वरपर्यंत पाणी येईल एवढं. आता ह्याला ना आपण छान असं कोळ काढून घ्यायचा ह्याचा. आपला ह्याचा घट्ट कोळ काढायचा आहे, पाणी फार वापरायचं नाही आहे आपल्याला याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिले ना पाणी न घालता जे आपण भिजत टाकलेलं पाणी होतं त्याच पाण्यामध्ये हे चिंच छान असे हाताने कुस्करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही हाताने पण करू शकता ह्याला, किंवा ह्याला सरसकट चाळणीत घालायचा आणि चाळून याचा पाक काढून घ्यायचा. आता ही पद्धत जी आहे कोळ काढायची, आता ही ज्यांना माहिती नाही आहे किंवा ज्यांच्यासाठी हे नवीन आहे, हे डिटेल्स त्यांच्यासाठी मी देते आहे की कोळ कसा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता असं चाळणीत टाकून आपल्याला ह्याला असं कुचकरून घ्यायचं. हे बघा खालून सगळा कोळ निघतो आहे. तर ह्याच्यातनं आपल्याला जितका कमी पाण्याचा वापर करता येईल तेवढा कमी पाण्याचा वापर करायचा आहे. आता बघा एकदम थोडं थोडं पाणी घालून ह्याचा आपण घट्टसर कोळ काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एकदम थोडं थोडं पाणी घालून चांगलं कुचकरून घ्यायचं. चाळणीत घालायचं किंवा हाताने, दोन्ही पद्धतीने तुम्ही हे करून घेऊ शकता. तर हे बघा एक 2 ते 3 वेळा थोडं थोडं पाणी घालून आपण असा याचा कोळ काढून घेतला आहे. तर इथे आपला हा कोळ काढून तयार आहे. हे बघा इतका घट्ट आपल्याला तो हवा आहे, पातळ नको आहे आपल्याला, एवढाच घट्ट हवा आहे. हे बघा आता आपला कोळ चिंचेचा तयार झाला. आता जो आपण गूळ घेतला होता, इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी घालून आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. पाक इन the sense आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे फक्त. गूळ पूर्ण वितळला की गॅस करायचा आहे बंद. हे बघा आपला गूळ पूर्ण वितळला आहे, गॅस करायचा आहे बंद. इथे आपण ह्या चिंचेचा जो कोळ काढला होता ह्याच्यावर गरम गरम पाक घालायचा आहे. गॅस बंद केल्यावर लगेच आपल्याला हा चिंचेच्या वरती गुळाचा पाक घालायचा आहे. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने ढवळून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर याच्यात घालायच्या आहेत चारोळ्या. चारोळ्या घालून झाल्यानंतर घालायचं आहे थोडीशी वेलची पूड आणि घालायची आहे थोडीशी जायफळाची पूड. आता हे सगळं घालून याच्यात मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यात खोबऱ्याचा किस पण घालू शकता. ही चिंचवणी करताना ना आपल्याला चिंच जी आहे ती नवीन घ्यायची आहे, जुनी चिंच घ्यायची नाही आहे, नाहीतर आपला हा कोळ जो आहे पूर्ण काळपट होतो. तर अशा पद्धतीने आपली ही चिंचवणी बनवून तयार झालेली आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने आपण ही बनवलेली आहे आणि तुम्ही बघितले की ती झटपट बनली, फार काही वेळ लागला नाही. आमच्याकडे ही अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी बनवून ठेवतात, आदल्या दिवशीच बनवून ठेवतात. दिवशी खूप तामझाम असतो, त्यामुळे मग दिवशी हे सगळं एका दिवसात होत नाही, म्हणून आम्ही ही आदल्या दिवशी बनवून ठेवत असतो. तर अशा पद्धतीने आपली ही चिंचवणी बनवून तयार झाली आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.